हा.
ड्रॉप किती टाइम सोडायची?
ड्रॉप सकाळ संध्याकाळ सोडायची. हां, Children's Day आहे. काय ते Children's Day का फिल्ड्रन डे काय असतो का नाही, ते असतो बारक्या पोरांचा दिवस. तर बारक्या पोरांना मला काय काय आणायला लावले बघू, त्यांना विचारून काय काय आणायचं ते. काय आणायचं रे?
चिकन 65.
तुला ग?
मला सूप.
हा, तुला?
पनीर चिली.
पनीर चिक्की.
चिली.
चिली आणि राहिलेलं शिल्लक ही खाईल. एक छोटंसं पेशंट केलं आणि मग आम्ही निघालो. ही दिदी घेऊन आली ती. मग आम्हाला थोडासा वेळ मिळाला, मग आम्ही टीव्हीला थोडासा पिक्चर बघितला. रमेश भाऊ, कुठला पिक्चर लावला? हा, विजयचा पिक्चर आहे ते, विजय आनंदचा तो आहे. मस्त वाटलं बघायला. मग गेलो आमच्या फेवरेट चायनीज कॉर्नरवर. भैया. तिथं ऑर्डर दिली. त्यांना सांगितलं 15च मिनिटात देतो आणि मग वाट बघत बसायला सुरुवात. मग अशी मांजराला इंजेक्शन केलेली ते मुलं मला तिथं भेटले.
ड्रॉप किती टाइम सोडायची?
ड्रॉप सकाळ संध्याकाळ सोडायचे. हां, आणि चार टाईम सोडायचे आणि जपून घरी जावा. काय मिनिटात फास्ट सेवा दिली. सगळी ऑर्डर रेडी झाली. आता निघालो घरी. फेवरेट स्वीट होममधनं थोडंसं पोरांना स्वीट घेतलं आणि निघालो घरी. चल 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 लवकर. लय मागे येते. हे आकानं सांगितलं का काय आणले? सुरुवात 65ने केली. ओके, बघू.
आज.
आज रिलीज झालाय.
जिओ हॉटस्टार.
जिओ हॉटस्टारला. अरे वा वा वा. काय ह्याचं पिक्चरचं नाव?
Jurassic World.
Jurassic World. Copyright पडते आता आपल्याला. आम्ही देशी जुगाडवाली माणसं. आम्ही कपामध्ये सूप पिणार आहे, वाटीमध्ये हे करणार आहे.
वाटे आणले. वाटे.
कसं घावल तसं आम्ही खातो. आम्ही जास्त कुठल्या गोष्टीचं हे करत नाही आणि कुठं बसून जिथं वाटत तिथं खातो. का ग? सुरुवात सूपपासून. सूप आहे का तूप आहे ग?
सूप आहे, सूप.
सर्वसामान्य माणसं. कसली कसली माणसं आहे?
सर्वसामान्य. मी तर कपात घेतलाय सूप.
तिनं कपात सूप घेतलाय आणि आम्हाला जसं वाटतं तसं आम्ही बसतो आणि खातो. या दोघी जणी हिथं, ह्यो हिथं आणि मी मी हित असं बसून खातो. त्याच वाटीत परत लॉलीपॉप आणि 65.
कपात चटणी आणि वाटीत राईस.
हां.
मँगो, कसं वाटतंय का तुला?
मला भारी वाटतं.
हं? हे असंच बरं वाटतं ना खायला?
हा, आता हे मी खाणार गरम गरम.
ओकेच.
खावा तर देतो.
हां, युगानं चटणी ओतून घेतली. युगा, तुला चटणी लय आवडते ना? हां. कोबू कोबू बरोबर फरसाण खाऊन आमची पार्टी संपली.